नमस्कार, मी Vivek Shinde, Vivek Shinde ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे दादरला. तुम्हाला माहितीच असेल, 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस असतो. तर आता आम्ही इकडे आलो आहे ना दादरला. माझ्यासोबत इकडे रोहन कासारे पण आलेले आहे आणि त्यांचे मेवणे पण आले आहेत. आम्ही डायरेक्ट जॉबवरून आता इकडेच आलो आहे, घरी न जाता. आता इकडे 12ला बरोबर आम्ही पोहोचलो आहे दादर स्टेशनच्या बाहेर, सुविधा बुक डेपोच्या इकडे पुढे. तर आपल्या ब्लॉगमध्ये आज आपलं चैत्यभूमी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि किती आपला जनसागर तो महापरिनिर्वाण दिनच्या दिवशी ते तुम्हाला बघायला भेटणार आपल्या व्हिडिओमध्ये. आणि विविध प्रकारचे इथे स्टॉल लागलेले असतात आपल्या महामानवांच्या, म्हणजे बोलतात ना ज्ञानाचे, पुस्तकांचे, त्यानंतर त्यांच्या प्रतिमाचे वगैरे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता वाजले रात्रीचे 12 आणि आता बरोबर बोलतो समोर मी, हे आहे आपलं दादर स्टेशन. आता आपण जाऊया पुढे चैत्यभूमीला. चला.
काय ना ग्रुप ग्रुप येईल ना, त्या घोषणा बिषणा देता तुम्ही.
नाही, पण कसं माहितीये, करायला गेलं ना शूट तर भरपूर मोठं होतं.
हा, ते तर आहे. नाही, नंतर मग ते हो, ही काळी नाही पडणार ती?
थोडं थोडं करायचं.
पडेल पण.
आहे ना, आमच्याकडे काळी पडेल ना ते.
ते हे नाही नाही, हे ह्याला मार, शाईन मारते निघून जाईल.
हा, ठीक आहे.
ऑइल पेंट मारला बोलतो.
अशीच एवढी मोठी मूर्ती पाहिजे मला. मी प्लास्टिकमध्ये पण बघत होतो. प्लास्टिक मूर्ती आहे ना एवढी मोठी.
जेवढी जास्त तिथे गर्दी.
भाऊ, ह्या मटेरियलमध्ये पाहिजे तुम्हाला, हे फायबर मटेरियल आहे बघा. ह्या मूर्त्या आहेत ना फायबरमध्ये. मूर्ती दाखवा का यांना एक.
ती लाचची मूर्ती मोठी नाही का अजून याच्यापेक्षा? अजून थोडी मोठी पाहिजे. कुठल्या ह्याची आहे ती?
आपण किती ना तो बोललो पण दोन तीन घेतले ते.
इकडे बघू शकता तुम्ही जागोजागी असे मूर्तीचे स्टॉल लागलेले आहेत आणि बाबासाहेबांच्या प्रतिमा पण आहेत बघा इकडे, आणि जे स्टॅच्यू वगैरे पण इथे लावलेले आहेत. हे सगळे विक्रीसाठी ते ठेवलेले आहेत. आता हळू इकडे जनसमुदाय आता जमायला लागला बघा इकडे सगळं.
आणि पीओपीचं नितळ ओलं ते
माहिती आहे ना एक.
हो.
कापडानी.
नाही नाही, आता कसं माहिती आहे, मागे मी घरी बघा त्या रूम मध्ये आहेत माहिती आहे का ते?
हा.
त्याला नंतर मी हॉल.
या इकडे का बा त्या मूर्ती दाखवतो.
वॉश करा आणि ऑइल लावा, हेअर ऑइल, फिनिशिंग एकदम. शिवाजी पार्कचं मैदान कुठे आहे?
पुढे आहे ते.
अच्छा, ते तिकडे आतमध्ये आहे. स्टॉल लावलाय.
इकडं लाईन लागले बघा, पूर्ण लाईन पूर्ण वरलीच्या आसपास गेलेले आहे. आम्ही आता सध्या सगळं एक्सप्लोर करणार आहोत, नंतरला मग आम्ही दर्शन करायला आहोत. आपण काय मुंबईकरच, आपण कधी पण दर्शन घेऊ शकतो, पण जे बाहेरून जे अनुयायी आलेले आहेत मेन पहिले त्यांना दर्शन दिलं पाहिजे. तुम्हाला तर आम्ही सगळं आमच्या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार की आपल्या कशा कशा ते सुविधा केलेल्या आहेत आपल्या माणसांसाठी, आणि लाईन कुठून कुठपर्यंत आहेत आणि काय काय स्टॉल आहेत वगैरे ते सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत आम्ही आज दाखवणार आहोत. गेल्या वर्षी आम्ही दुपारी आलो होतो 1 वाजता, यावेळी थोडं आम्ही बोललो रात्रीचं जाऊया 12 वाजता आणि थोडं रात्रीचं हे करूया आपण.
वाजलं एक, आता वाजले किती?
इथे जागोजागी असे Bank of Maharashtra, Bank of India असे प्रत्येक बँकेचे इथे स्टॉल असतात, पाणी वाटप, चहा वाटप. तुम्ही स्पीकरमध्ये ऐकू शकता. तिकडे आतमध्ये विधी पण चालू आहेत आता. आणि हे सगळे आपले समता सैनिक दलाचे स्वयंसेवक आहेत बघा.
इकडे बघू शकता आपला हा मेन गेट आहे, इकडनं चैत्यभूमीला जायला रस्ता आहे. आता आपला आतमध्ये जायला भेटणार नाही आहे, इथे बॅरिकेड लावलेले आहेत, लाईनीतनंच आपल्याला जाता येईल. तर मग इकडनं आम्ही कमानी दाखवतो. इथे स्तंभ आहे बघा. आता आपण इथे शिवाजी पार्क मैदान आहे तिकडे आता आपण आलेलो आहे. हे बघा, हे बघू शकता इकडे जे आपले बाहेर गावून जे अनुयायी आलेले आहेत, आपले बांधव आलेत, त्यांना इथे राहण्याची इथे सोय केलेली आहे. हे बघा. म्हणजे 5 दिवसा अगोदरपासून इकडे सगळे आपले अनुयायी इकडे येतात बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी. त्यांना इथे राहण्याची झोपण्याची इथे सोय या तंबूमध्ये केलेली आहे बघा. पंखे बिंखे चांगली सुव्यवस्था असते इकडे, महानगरपालिकेतर्फे इथे केली जाते.
पुढे पूर्ण
आंबेडकरांच्या 68 महापरिनिर्वाण दिन आपण संपन्न करीत आहोत. बाबासाहेबांच्या स्मृती, बाबासाहेबांची आठवण, बाबासाहेबांचं कार्य याचे आपण स्मरण करीत आहोत.
बरं थांबा, गेट पाशी थांबव.
बाबासाहेब नसते तर आपण पण नसतो.
कॅलेंडर.
आज बाबासाहेबांमुळे आपलं जीवन उद्धार, जीवनामध्ये परिवर्तन, परिवारामध्ये प्रेम.
इकडे सगळे आता आराम करतात आहेत, आपले जे अनुयायी आलेले आहेत तिकडे. इथं आता आमचे युट्यूबर्स आहेत प्रशांत सर, ते आपले कांबळे साहेब आहेत तिकडे. आज बहुतेक म्हणजे आम्ही एक वर्षानंतर भेटतोय. लास्ट टाइम आमच्याकडे नालासोपाराला आले होते बौद्धोत्सव बघायला, तेव्हा आम्ही भेटलो होतो. आता आमचा योग आला इकडे, इकडे सगळे भेटतो आम्ही. आणि चांगलं छान हे केलं आपलं बुद्ध पाठाचे जे बुक आहेत आणि लहान मुलांसाठी स्केच पेन वगैरे इथे आज वाटप करतोय. आम्ही ॲक्च्युली लेट आलो आहे, आम्हाला पण आवडलं हा कार्यक्रम करायला. आता बघूया आता आपल्याला जेवढं होईल तेवढं करता येईल. पुढे याच्यापेक्षा चांगला करूया कार्यक्रम, आहे ना. येणार आहे?
ओके, हा चालेल.
जय भारत. बेसिकली भारतीय लोकसत्ताक संघटना मागील 5 वर्षापासून एक पुस्तक अभियान हा उपक्रम इथे राबवत आहे. भारतीय लोकसत्ताक संघटना आणि लोकहितकारिणी संस्था यांच्या विद्यमाने मुंबईमध्ये सध्या 3 लायब्ररी सुरू आहेत. सायन मध्ये चालू आहे, एक भांडुपला चालू आहे आणि आता एक चेंबूरमध्येही चालू करणार आहोत. तर आपण आपल्या लायब्ररीमध्ये जे विद्यार्थी येतात, जे तळागाळातनं विद्यार्थी येतात, त्यांना बँकिंग, MPSC, UPSC आणि तत्सम वेगवेगळे कोर्सेसचा अभ्यास व्हावा यासाठी विविध उपक्रम राबवले जातात, तेही मोफत. तिथे जे काही पुस्तकं जातात ते आपल्या आणि सगळ्यांच्या पैशातून केलं जातं. आपण कोणत्याही विद्यार्थ्याकडून एक रुपयाही न घेता त्यांना योग्यरित्या कशी सुविधा आणि सोयीसुविधा देण्यात येतील किंवा पुस्तकं कशी उपलब्ध होतील याचा मागील 10 वर्षापासून एक पाठपुरावा करत आहोत आणि आम्ही सगळ्यांना आवाहन करत आहोत की तुम्ही आमच्या या उपक्रमामध्ये सहभागी होऊन आम्हाला एक पुस्तक स्वरूपात तुमची मोलाची मदत करावी, जेणेकरून आपण शिकलो, आपलं एक पुस्तक इतर विद्यार्थ्यांनाही कामाला येईल. एक साक्षर भारत घडवण्यासाठी, एक त्यांचं करिअर घडवण्यासाठी आपण समाजाला देणं बनतं काहीतरी, त्यासाठी आपण ही एक पुस्तक देऊन आमच्यासोबत सामील व्हावं ही सगळ्यांना विनंती करतो. जय भारत, जय संविधान.
चला पुढे पुढे पुढे.
काय ग्लास आहे काय? ग्लास नाही, ते ॲक्रिलिक सीट आहे लागलेली आणि ग्लॉसी लॅमिनेशन आहे. ही मटेरियल आहे ते पूर्ण क्रिस्टल आहे लागलेले, निघत नाही.